या मालिकेच्या चौदा फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये मानसी आणि आता भूमी या दोघींनी जासूस बनत रागिणीवरती पाळत ठेवत रागिणीच्या बद्दलचे आता पुराव्यासकट सत्य शोधून काढलेले आहे आणि भूमीने ऐनवेळी पे पोहोचत रागिणीचा आत्तापर्यंत करत असलेल्या नाटकांचा कसा पर्दाफाश केलाय, यावेळेला रागिणी काय कारस्थान करत होती आणि हे सगळं सगळं भूमी आणि मानसीने रंगेहात पकडलं आणि त्यानंतर एका गिफ्टमधून भूमीला पाठवणाऱ्या वस्तूची आता सगळी सगळी आकाशच्या समोर कशी सत्यता आली आणि रागिणी कधीच सुधारणार नाही या गोष्टीवरती आकाशचा विश्वास बसत नक्की काय निर्णय घेतलाय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. चौदा फेब्रुवारीच्या भागामध्ये भूमी आणि मानसी यांनी आता एक पणच घेतलेला असतो. काहीही झालं तरी मिशन रागिणी, रागिणी खोटं बोलती आहे हे सगळं सगळं समोर आणण्यासाठी दोघींनी मिळून आता योजना केलेली असते. मानसी देवाच्या इथे उभी असते आणि देवाच्या समईमध्ये तेल ओतत असते. तेल ओतत असताना मुद्दाम त्यातलं ती तेल खाली सांडवते, कारण रागिणी किचनमध्ये असते आणि किचनमधून रागिणी मानसीकडे पाहत असते आणि त्यावेळेला मानसी म्हणते, अरे बापरे, सगळं तेल सांडलं इकडे, कोणी आलं तर पडेल, मी न पटकन जाऊन मॉप आणते आणि तेल पुसते. आणि मग ती भूमीला जी पायऱ्यांवरती उभी असते तिला इशारा करते. रागिणीचं लक्ष जातं आणि ती विचार करते तेल सांडले तर मानसी पुसून घेईल. आणि तोपर्यंत मानसी मॉप आणायला गेल्यावरती भूमी तिकडे मनू मनू असं करत यायला लागते. ज्या वेळेला मानसी तिकडून निघून जाते, भूमी आता मनू मनू करत येते, त्यावेळेला रागिणी हे सगळं किचनमधून पाहत असते. आता भूमी फोनवरती बोलण्याची ॲक्टिंग करते आणि फोनवरती बोलता बोलता ती आता त्या तेलाच्या दिशेने यायला लागते. आता बघूया रागिणी काय करते. जर तिच्या मनात अजूनही वाईट असेल तर ती आपल्याला वाचवणारच नाही, किंवा ती सुधारली नसेल तर ती आपल्याला वाचवणारच नाही. ही आयडिया करत भूमी आता एक एक पाऊल पुढे येते, पण तेवढ्यात धावत रागिणी येते. भूमी, भूमी सावर, काय करतेस तू, भूमी सावर असं म्हणत मग मात्र ती भूमीला पकडते आणि भूमीला जरा हे आश्चर्यकारकच वाटतं. आत्तापर्यंत आपल्याला आपल्या बाळाला मारायलाच धावणारी ही बाई आज आपल्याला वाचवतीये. भूमीला खरं तर अजूनही त्याच्यावरती विश्वास काही बसत नसतो. भूमी अजूनही थोडीशी याच्यातच असते की खरंच ही बाई आपल्याला वाचवतीये की यात पण काहीतरी हिचं नाटक आहे. त्यानंतर मग आता रागिणी भूमीला घेते आणि एका बाजूला येऊन बसते. बस बाळा इथे बस, म्हणजे मला माहिती आहे की तुला माझ्यावरती विश्वास तर काडीचा बसणार नाहीये, पण ज्या वेळेला मी माझं मातृत्व गमावलं ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मला मातृत्वाची किंमत कळली. तुझ्या मातृत्वाला धोका देण्यासाठी मी आत्तापर्यंत खूप काही केलं, पण आज आजपासून मी तुझी काळजी घेणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरीसुद्धा रागिणी तुझी काळजी घेणार आणि तू मला वचन दे की तू स्वतःची काळजी घेशील, कारण मातृत्व मातृत्व हे खूप महत्त्वाचं असतं आणि हे समजायला माझ्यासारखी अभागी मातृत्वाचा पूर्णपणे जी बाई हे करते ना, त्याग होतो ना, त्यावेळेला तिला समजतं. भूमी म्हणते आत्या सावरा स्वतःला. आणि भूमी आता रागिणीच्या या नाटकाला अजूनही भुलणार नसते. तिने कितीही नाटकं केली तरीसुद्धा भूमी आता तिच्यावरती विश्वास ठेवायच्या ऐवजी प्रत्येक गोष्ट पडताळूनच पाहत असते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये अजूनही भूमीला विश्वास बसलेला नसतो. रागिणी तिच्याकडून वचन घेत असते की भूमी तू मला वचन दे, तू तुझ्या बाळाची आणि तुझी काळजी घेशील, असा हलगर्जीपणा पुन्हा कधी करणार नाहीस. भूमी सांगते आत्या तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला वचन देते की मी असं कधीही करणार नाही. असं म्हणत भूमी रागिणीला वचन देते. त्यावेळेला मानसी म्हणते काय ग ताई, तुझा आता तरी विश्वास बसलाय का आईंवरती? यावरती आता भूमी सांगायला लागते नाही, अजूनही माझा कोणत्याही प्रकारे विश्वास बसलेलाच नाहीये की ही बाई सुधारलेली आहे, कारण ही बाई आकाशला अजूनही आपल्या जवळ करण्यासाठी कितीही काहीही नाटकं करू शकते आणि त्यामुळे त्यामुळे मी या सगळ्यामध्ये अलर्टच राहणार आहे. या बाईवरती विश्वास ठेवून पुन्हा पुन्हा सारखा तीच चूक मी करणार नाही. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता मानसीला आपण अजूनही विश्वास तिच्यावरती ठेवूया नको असं सांगते. इकडे तोपर्यंत आकाशला व्हॅलेंटाईन डेच्या पार्टीचं आमंत्रण आलेलं असतं आणि ते गुलाबी कार्ड त्याच्या बेडवरून खाली पडतं. त्यावेळेला राजा काका तिकडे येतो आणि काय रे आकाश, हे काय व्हॅलेंटाईन डेचं आमंत्रण आहे ना? यावरती आकाश म्हणतो हो, पण त्यावरती राजा काका म्हणतात अरे मग तुला भूमीला घेऊन जायला नको का व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी? यावरती मग मात्र आकाश म्हणतो नाही राजा काका, अरे खरंच याची काही गरज नाहीये. यावरती राजा काका म्हणतात असं कसं, आपली प्रेमाची व्यक्ती आपल्यासोबत असणं आणि ते प्रेम आपण व्यक्त करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे ना. नुसतं तुझ्या मनात प्रेम आहे पण तुझ्या वागण्यातून तुझ्या बोलण्यातून जर ते प्रेम दिसत नसेल तर कुठेतरी समोरच्या व्यक्तीला या सगळ्यामध्ये वाईट वाटणं साहजिकच आहे ना. अरे ती व्यक्ती आपल्यासाठी स्पेशल आहे किंवा त्या व्यक्तीला आपण किती प्रेम करतो हे कधीतरी बोलून आपल्या ह्याच्यातून दाखवायलाच लागतं. यावरती आकाश म्हणतो हो, पण त्यासाठी व्हॅलेंटाईन डेची काहीच गरज नाही आहे ना, माझं एरवी पण भूमीवरती प्रेम आहे ते मी व्यक्त करू शकतो ना. राजा काका म्हणतात हे बघ, आपण ना जेवणामध्ये गोडाचा शिरा करत असतो नेहमी, पण ज्या वेळेला प्रसादाचा शिरा करतो तेव्हा तेव्हा त्याची चव वेगळी असते ना. तसंच आहे रे, एखादा खास दिवस असेल तर त्या खास दिवसाला आपण आपल्या मनातल्या भावना सांगितल्या तर तो प्रेम पण खास होतं, समोरच्या व्यक्तीला पण आपण स्पेशल असल्याचं फील होतं. मग तू या सगळ्यामध्ये असं का करतोयस? यावरती आकाश मुद्द्यावरती येत म्हणतो, राजा काका अरे खरं सांगू का तर आत्ता हा इतका सगळा प्रकार घडलाय, पौर्णिमा आणि रागिणी आत्या या दोघींनी आपला अभिजित गमावलाय आणि त्यानंतर त्यांच्यासमोर आम्ही असं प्रेमाचं फिरायला जाणं किंवा प्रेमाने हे सगळं करणं हे कितपत योग्य वाटतंय तुला? राजा काका म्हणतात, हे बघ, तू त्या दोघींचा विचार करण्यापेक्षा तू या सगळ्यामध्ये विचार कर, तो म्हणजे स्वतःचा स्वतःचा आणि भूमीचा विचार कर. या सगळ्यामध्ये भूमीला किती आनंद होईल किंवा भूमी या सगळ्यामध्ये किती आनंदाने हे सगळं करेल तो विचार कर. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, मला तुझं म्हणणं पटलं राजा काका, मी या सगळ्याचा विचार करतो आणि भूमीला सुद्धा विचारतो, ती जर का तयार असेल तर मी भूमीला घेऊन व्हॅलेंटाईन डेसाठी जाईन कुठेतरी. कारण कसं सांगू तुला, आत्तापर्यंत आमच्या आयुष्यात दोन व्हॅलेंटाईन डे आले. पहिल्या व्हॅलेंटाईन डेला मला व्हॅलेंटाईन डे काय असतं हेच माहीत नव्हतं आणि दुसऱ्या व्हॅलेंटाईन डेला भूमीची स्मृती गेली होती आणि त्यामुळे त्यामुळे आम्ही कधीही व्हॅलेंटाईन डे एकत्र केलाच नाही. यावरती राजा काका म्हणतात, हो तर, आणि यावेळचा व्हॅलेंटाईन डे स्पेशल आहे कारण हा तुमच्या तुमच्या बाळासोबतचा पहिला व्हॅलेंटाईन डे आहे आणि म्हणून म्हणून तुम्ही हा नक्कीच सेलिब्रेट केला पाहिजे. असं म्हणत आता इकडे राजा काका आकाशला समजवत असतात. आकाशला फायनली राजा काकांचं म्हणणं पटलेलं असतं आणि त्यामुळे आकाश या गोष्टीसाठी तयार होतो. आकाश तयार झाल्यावरती राजा काका त्याला समजवतात आणि राजा काका सांगायला लागतात, लवकरात लवकर भूमीला सांग म्हणजे तिला सुद्धा तशी तयारी करायला. असं म्हणत असतानाच आकाश आणि राजा काका यांचं बोलणं चालू असतं. तोपर्यंत रागिणी इकडे खीर बनवत असते. रागिणी खीर बनवत असताना ती आता सगळं काही टाकते आणि त्यावेळेला मानसी तिच्यावरती लक्ष ठेवून असते. मग रागिणी आता ती पुडी शोधायला लागते, कुठे ठेवली ती पुडी, कुठे ठेवली ती पुडी. आणि त्यावरती मानसी म्हणते, कसली पुडी आणली ह्या बाईनी. आणि मग ती लक्ष ठेवत असताना रागिणी एकदम अस्वस्थ होते, ती पुडी शोधायला लागते. रागिणीला फायनली ती पुडी सापडते आणि ती उघडते आणि त्याच्यामधली वस्तू आता ती खिरीमध्ये टाकायला लागते. भूमीसाठी स्पेशल खीर बनवले आणि त्याच्यात ही स्पेशल वस्तू गेलीच पाहिजे. एकदा का भूमीने ही खीर खाल्ली की झालं. असं म्हणत आता इकडे ती त्या पुडीतली गोष्ट त्या खिरीत टाकते. मानसी हे सगळं पाहत असते आणि मानसी ते पाहत असताना आता मात्र तिच्या लक्षात येतं भूमीचं वाक्य की आपण या बाईवरती कधीही विश्वास ठेवू शकत नाही, कारण ही बाई कधी फिरू शकते, काय करू शकते याचा आपल्याला भरोसाच नाहीये आणि म्हणून म्हणून या बाईवरती आपण विश्वास ठेवायचाच नाही. असं म्हणत ती आता मानसी लगेचच ही गोष्ट भूमीला सांगायला जाते.
जेणेकरून भूमीला या बाईला रंगे हात पकडता येईल. इकडे रागिणी अगदी मोठ्या आवडीने खीर करत असते आणि ती सुद्धा खास भूमीसाठी, पण मानसीने तिला रंगे हात पकडलेलं असतं. तोपर्यंत मग आता मानसी भूमीला बोलवायला जाते, जेणेकरून सत्य परिस्थितीचा सगळा आढावा भूमीच्या समोर यावा. आणि तोपर्यंत इकडे आता रागिणी त्या पुडीमधली गोष्ट टाकणार तोपर्यंत भूमी येते आणि तिचा हात पकडते. भूमीने हात पकडल्यावरती रागिणीला जरा धक्काच बसतो, काय आहे हे सगळं, अचानकपणे भूमी आली. त्यावरती भूमी म्हणते, आत्या तुम्ही सुधारण्याचं कितीही ॲक्टिंग केलीत ना तरी सुद्धा माणसाचा कपटी चेहरा हा समोर येतो म्हणजे येतोच. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, काय झालं? त्यावरती भूमी आता ती पुडी हातातनं घेते आणि अजूनही साळसूदपणाचा आव आणण्याची काही गरज नाहीये, तुमची चोरी रंगे हात पकडली गेलेली आहे असं आता म्हणते. तोपर्यंत हे सगळं आता बोलत असताना भूमी ती पुडी हिसकावून घेते. त्यावरती रागिणी म्हणते, काय चाललंय, काय काय झालं भूमी, तू काय हे सगळं करतेयस? यावरती मग मात्र भूमी म्हणते, थांबा आत्ताच थोड्या वेळात तुम्हाला सांगते काय करते ते. आणि मग रागिणीच्या हातातून ती पुडी का भूमी काढून घेते. भूमीने पुडी काढून घेतल्यावरती ज्या वेळेला पुडी उघडून भूमी आणि मानसी दोघे जणी पाहतात, दोघे जणी सुद्धा हादरतात, कारण त्या पुडीमध्ये असं काहीही नसतं की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आता भूमीला काही संशय यावा किंवा काही यावं, तर त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये असतात त्या म्हणजे केसरच्या चार काड्या. यावरती भूमी म्हणते, केसर? त्यावरती रागिणी म्हणते, हो अगं कसं आहे, या दिवसामध्ये केसर खाल्लं ना तर बाळाच्या तब्येतीसाठी सुद्धा चांगलं असतं आणि त्यानंतर तुझ्या शरीरामध्ये थोडी हीट सुद्धा व्हायला पाहिजे किंवा तुझ्या शरीराला थोडं दमदारपणा पण यायला पाहिजे आणि त्यासाठी त्यासाठी ही खी खिरीमध्ये मी केसर टाकत होते. खरं सांगू तर आपल्या घरात केसरच नव्हतं, म्हणून मी बाजूच्या काळसेकर बाई आहेत ना, श्रीनगरला त्यांचा मुलगा असतो आणि म्हणून प्युअर केसर त्यांच्याचकडे मिळणार याच कारणासाठी मी तिकडे गेले होते आणि हे केसर आणलं होतं. आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये तुझ्या खिरीत हे केसर टाकत होते की तुला तुझ्या बाळाला असं मजबूती यावी असं म्हणत आता इकडे रागिणी हे सगळं सांगत असते आणि भूमीला स्वतःलाच गिल्ट वाटायला लागते की आपण काय केलं, आपण या सगळ्यामध्ये अचानकपणे हे सगळं वागलं आणि खूप चुकीचं केलं. त्यामुळे भूमी लगेचच बोलायला लागते, सॉरी आत्या, म्हणजे मला असं वाटलं की तुम्ही. यावरती रागिणी म्हणते, हो तू सॉरी म्हणायची खरंच काही गरज नाहीये, कारण कारण या सगळ्यामध्ये मी आत्तापर्यंत जे काही वागलेली आहे त्यामुळे त्यामुळे माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवेल याची मला अजिबात हे नाहीये, अपेक्षाच नाहीये. मी जे काही केलेलं आहे त्या गोष्टींच्यामुळे आता माझ्यावरती तू अविश्वास दाखवणं हे साहजिकच आहे ना. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, नाही आत्या. रागिणी म्हणते, नाही कसं, अगं ज्या गोष्टी आत्तापर्यंत तू म्हणजे सहन केलेल्या आहेस ना त्या गोष्टी मी या मीच केलेल्या आहेत ना. मी या गोष्टींना आत्ता विसरू शकत नाहीये. तुझ्या बाबतीत मी खूप चुकीचं वागले, पण आत्ता खरंच खरंच मला अक्कल आलेली आहे आणि मला समजलेलं आहे की मातृत्व हे काय असतं किंवा मातृत्वावरती ज्यावेळेला हल्ला होतो तेव्हा काय होतं. त्यामुळे काळजी करू नकोस, मी खरंच यापुढे तुझ्या बाळाला किंवा अजूनही ह्या सगळ्यामध्ये कशालाही धक्का लावण्याची माझी अजिबात हे नाहीये, असं म्हणत इकडे आता रागिणी भूमीला समजवत असते. आणि आता अभिजित गेला आणि मला शहाणपण आले. हे शहाणपण जर का मला आधी आलं असतं ना तर कदाचित या सगळ्यामध्ये मी आता सुधारले असते, असं म्हणत रागिणी आपल्या मनातल्या इच्छा, आकांक्षा किंवा मी सुधारले हे सगळं भूमीला सांगत असते. आणि भूमी, तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस याचं मला अजिबात वाईट नाहीये, कारण माझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवावा असं मी काहीही काम केलेलं नाहीये, असं म्हणत इकडे आता ती भूमीला समजावते. पण भूमी तिच्याकडे पाहते, तिला वाटतं की भूमीने या सगळ्यामध्ये आपल्यावरती विश्वास ठेवला असेल, आपल्याला या सगळ्यामध्ये माफ केलं असेल, पण भूमी अजूनही कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवायला किंवा माफ करायला बिलकुल तयार नसते. कारण कारण भूमीच्या आत्तापर्यंत भूमीच्या बाबतीत त्या बाईने जे काही केलेलं असतं ते प्रसंग खूप खूप मोठे असतात. त्यामुळे भूमी अजूनही तिच्यावरती लक्षच ठेवून असते आणि ती मानसीला सांगत असते नाही म्हणजे त्यांनी कितीही काही बोललं ना तरी माझं मन या गोष्टीवरती विश्वास ठेवायला तयारच होत नाहीये. तोपर्यंत इकडे आकाश फोनवरती बोलत असतो आणि राजा काकांनी त्याला सांगितल्याप्रमाणे व्हॅलेंटाईन डेसाठी त्याने आता भूमीसाठी छानपैकी प्लॅनिंग केलेलं असतं. आकाशचं हे प्लॅनिंग चालू असतं. राजा काका मागे उभे असतात आणि आकाश त्यांना सांगतो, राजा काका तू म्हटल्याप्रमाणे सगळं प्लॅनिंग झालेलं आहे. तू म्हटलास ना की व्हॅलेंटाईन डेचं प्लॅनिंग कर, तसं सगळं घडलेलं आहे. यावरती राजा काका म्हणतात, वाह भले शाब्बास, म्हणजे हे सगळं करून तू आता भूमीच्या भूमीला जे सुख देशील ना ते खरंच तिच्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, असं म्हणत दोघं जण असताना राजा काका म्हणतात, अरे बघ मी ज्या कामासाठी तुझ्याकडे आलो होतो ते काम तर मी विसरलो. यावरती राज आकाश म्हणाला, तो काम कसलं काम? त्यावरती आकाश राजा काका म्हणतात, हे पेपर हे पेपर तुला त्या दिवशी सुद्धा मानसीने दिले होते ना, मग मानसीने हे पेपर दिल्यानंतर मग तरी सुद्धा तू या पेपरवरती का बरं सही केली नाहीस? म्हणजे मला कळलंच नाहीये. रागिणीला प्रॉपर्टीच्या या सगळ्या ह्याच्यामधून बाहेर काढण्यासाठी हे पेपर तयार केले होते ना. यावरती आकाश म्हणतो, नको राजा का, सध्याची परिस्थिती बघता मला याच्यावरती सह्या करणं, तिच्या सह्या घेणं मला हे अजिबात मान्य नाहीये, त्यामुळे उगाचच या परिस्थितीमध्ये हे नको ते विषय नको. त्यावरती मग मात्र आता इकडे राजा काका म्हणाला, तू नाही नाही हे बघ एक गोष्ट लक्षात घे, काही झालं तरी ही प्रॉपर्टी तुझी आहे आणि याच्यामध्ये आता मला कुणाचंही इंटरफेरन्स नको आहे, कुणीही या प्रॉपर्टीमध्ये आता पुन्हा तुला त्रास देण्यासाठी काही करायला नको आहे. पण आकाशचं मन तयार नसतं, तो अजूनही एका वेगळ्याच गिल्टमध्ये असतो आणि त्याला या गिल्टमधून बाहेर काढणं हेच खऱ्या अर्थाने राजा काकाचं काम असतं. आणि आता एक तोपर्यंत तिकडे रागिणी येते. बरोबर बोलतायत ते, म्हणजे मी जे काही केलेलं आहे ना आकाश, या सगळ्यामध्ये मला स्वतःचीच लाज वाटते. आणि ते पेपर आहेत ना, ते पेपर तू आत्ताच्या आत्ता साईन कर. ते पेपर साईन करून तू या सगळ्यामध्ये ना तुझ्या घरच्या माणसांना खुश कर, कारण तुझी घरची माणसं जर खुश असतील ना तर आणि तरच तू या सगळ्यामध्ये आता त्यांचं मन जिंकू शकशील. हे बघ, मी जे काही वागले आहे ना ते माझं माझ्याजवळ. आत्तापर्यंत तू तुझ्या घरच्यांना माझ्यासाठी अनेक वेळा त्रास दिलेला आहेस, पण आता आता नाही. तू या पेपरवरती सह्या कर, कारण कसं आहे, अभिजित गेला आणि मला खऱ्या अर्थाने काही गोष्टी उलगडल्यात. त्यातलीच एक गोष्ट ही आहे की पैसा, प्रॉपर्टी या सगळ्या गोष्टी माणसाला बिथरवतात, माणसाला खोटं वागण्यासाठी प्रवृत्त करतात. आता पुन्हा पुन्हा त्याच मार्गाला मला जायचं नाहीये. मला माहिती आहे आकाश की तू मला माफ केलेलं नाहीयेस, फक्त माफ करण्याचं नाटक केलंस जेणेकरून मी या घरात यावे किंवा थांबावं. तुझ्या मनात अजूनही माझ्याविषयी जो राग आहे ना तो तसाच ठेव. मला त्याचं काही वाटत नाहीये, कारण मी चुकाच केलेल्या तशा आहेत आणि त्यामुळे त्यामुळे तू आता कोणत्याही प्रकारे मनामध्ये गिल्ट ठेवू नकोस, कारण कारण माझ्याबद्दल तू चुकीचं काही केलेलं नाहीयेस किंवा अभिजितच्या बाबतीत जे काही घडलं त्यात तुझी खरंच काही चुकी नाहीये आणि त्यामुळे तू या पेपरवरती सह्या कर. तुझ्या भूमीसाठी, तुझ्या घरासाठी तू या पेपरवरती सह्या करणं गरजेचं आहे, असं म्हणत भूमी आता इकडे रागिणी आकाशला समजवत असते. आणि काहीही झालं तरीसुद्धा खरंच तू सही कर, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच फक्त माझी इच्छा आहे आणि त्यामुळे तू सही कर, असं म्हणत मग मात्र ती आता आकाशला सही कर सही कर असं खूप वेळा सांगत असते. फायनली आता आकाश या सगळ्यामध्ये सही करण्यासाठी तयार होतो आणि आता तो त्या पेपरवरती सही करतो. हे सगळं झाल्यावरती आता मात्र राजा काका म्हणतात फायनली हे सगळं घडलेलं आहे. आणि आता रागिणी राजा काकांकडे येते आणि घ्या लवकरात लवकर या सगळ्यातून माझं नाव काढून टाका असं म्हणत ती राजा काकांना सांगते. पण त्यावेळेला राजा काका सुद्धा तिच्याकडे काहीच बोलत नाहीयेत आणि तिला आता इग्नोरच करायला राजा काका लागतात, कारण आज राजा काकांना भूमीप्रमाणे अजूनही त्यांच्यावरती तिच्यावरती बिलकुल विश्वास नसतो. त्यानंतर भूमी आता आकाशच्या बाजूला येते आणि खरंच आकाश या सगळ्यामध्ये जे काही घडले ना ते चांगलं घडले. तोपर्यंत रागिणी येते आणि रागिणीने जो शिरा बनवून आणलेला असतो तो शिरा ती दोघांना खाऊ घालण्यासाठी पुढे येते आणि आता दोघांनाही तो तिला शिरा खाऊ घालते. भूमीला एक घास भरवते, आकाशला एक घास भरवते आणि आता दोघांनाही घास भरवून झाल्यावरती ती तिकडून निघून जाते. त्यानंतर इकडे आता रागिणी तर सुधारले असं आपलं निदान वाटतंय तरी, पण ही पौर्णिमा काही सुधारण्याचं नाव घेत नसते. पौर्णिमाच्या डोक्यामध्ये अनेक अनेक आता कुरघोड्या ह्या चालूच असतात. या सगळ्यामध्ये आता पौर्णिमा काहीतरी एक गिफ्ट रॅप केलेलं असतं आकाशने भूमीसाठी आणि ते गिफ्ट आता आकाश भूमीला देणार म्हणून तो कुरिअरवाला ते गिफ्ट घेऊन आलेला असतो. पण ज्या वेळेला तो कुरिअरवाला गिफ्ट घेऊन येतो त्यावेळेला मग मात्र पौर्णिमा त्याला बाहेरच्या बाहेर गाठते आणि बाहेरच्या बाहेर गाठल्यावरती पौर्णिमा त्याच्यामधलं गिफ्ट बदलते. गिफ्ट बदलून पौर्णिमा त्या सगळ्यामध्ये आता काहीतरी राख भरून ठेवते आणि ते गिफ्टवाला तो आता येतो. गिफ्टवाला आल्यावरती आकाशला तो गिफ्टचा बॉक्स देतो आणि जे आकाशने मागवलंय तेच आलं असणार असं आता आकाशला इन जनरल वाटतं. तो तो बॉक्स घेतो आणि भूमीला भूमीच्या हातात तो बॉक्स देतो आणि भूमीला व्हॅलेंटाईन डेच्या विश देतो. भूमी ते बॉक्स घेते. सगळेजण खूप उत्सुक असतात की आकाशने भूमीला नक्की काय गिफ्ट दिले, पण एकट्या पौर्णिमाला माहिती असतं की त्याच्यात काय आहे ते. भूमी ज्या वेळेला बॉक्स उघडते त्याच्यामध्ये असलेली राख बघून भूमी हादरते, तो बॉक्स फेकून देते आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळेजण पाहायला लागतात. आता या सगळ्यामध्ये पौर्णिमाने केलेल्या कारस्थानाचा ब्लेम रागिणीवरती येणार का आणि रागिणी या सगळ्यामध्ये अडकणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.